सतत रडणं, अहो या ना, ह्याच्यापेक्षा ए अरे तुम्ही डबल मिनिंग नका काढू. पण आत्तापर्यंत जेवढी भांडणं केलीत ना, मी खूप मनापासून केली आणि मला भांडायला प्रचंड आवडतं. हा असा आहे, ही अशी आहे, आहे ते चालवून घ्यायचं, चला पुढे.
हां, ओके. चालेल.
नाही, आपण म्हणतो ना हे आहे तसं ऍक्सेप्ट करणं, ही फ्रेंडशिप आहे अशी आहे आमचे, बरं तसं राग आला असेल तर आताच सांग, इथे ह्याच्यावर सो- संपलं आमचं.
हं, हं. हं. हा कुठला टोन आहे माफी मागायचा, पण ठीक आहे.
हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लग्न आहे आता जोरदार. कृष्णा आणि दुष्यंत आहेत माझ्याबरोबर. हॅलो,
हाय,
हॅलो.
कमाल दिसतंय आज, ब्ल्यू Blue एकदम.
thank you.
<laughs> पण समृद्धी आता माझं मगाशी याच्याशी बोलणं आलं की कुठलाही कलर छान दिसतो ना समृद्धीला?
नाही असं नाहीये, असं नाहीये.
हो,
मला जे
सगळ्यांचेच छान
मॉडेस्ट
चांगले,
दिसते ना?
मॉडेस्टी बघ, मॉडेस्टी आहे असं नाही.
हा, असं नाही.
<laughs>
जे मला छान दिसतात कलर ते मी वेअर करते, असं माझं म्हणणं आहे.
हा,
म्हणून ते असं वाटतं की सगळे कलर चांगले दिसतात.
पण असं आहे तिचं की कुठलाही कलर करते माझी लेफ्ट प्रोफाईल चांगली दिसली पाहिजे. हो?
हो, हे आहे. मला माझी लेफ्ट प्रोफाईल जास्त छान वाटते राईटपेक्षा, म्हणून मी सगळ्या फोटोमध्ये तुम्ही बघत असाल हा माझ्या उजव्या हाताला असतो कायम. मी लेफ्ट कोणाच्याही फोटोमध्ये बघा, असं काही नाही.
किती मग लेफ्ट प्रोफाईलसाठी काय काय करावं लागतंय?
सतत त्याला राईटला उभं राहायला लागतं.
नाही the हो.
<laughs>
<laughs> Always right.
At least I am always right. हं.
बाई
Wow. पण आता मी आतमध्ये मेहंदीचा सीन बघितला.
हं.
अभिषेकला खूप आवडते मेहंदी काढायला.
अरे मला प्रचंड आवडते. म्हणजे विषयच नाही. फक्त दुसऱ्यांच्या हातावर.
<laughs> काय झालं अभिषेक, दाखव किती मेहंदी काढल्यास.
<laughs> हे बघ कुठली की मेहंदी?
पुसले?
अरे ती खोटी होती.
हम्म.
ती हात धुवायला गेलो तर गेली.
आम्ही फारच सिरियसली कामं करतो हे बघा.
हं.
वाव. पण म- असं
नाही, माझ्या कंटिन्युटीमुळे मला ती काढावी लागली.
हम्म.
पुढचं बाकी आहे म्हणून. हं.
हम्म.
पण तू आता मगाशी म्हणालास तू लग्नातही स्वतःच्या मेहंदी काढली नव्हती
हो,
हो, मी माझ्या लग्नात पण मेहंदी का नव्हती काढली असं काय.
का?
मी त्याला म्हटलं की के काढलं तरी ते- त्याच्या बायकोचं नावच होणार आहे,
हम्म.
हो.
सो it's ओके काढून टाक.
हा.
पण त्याला ते त्याच्या हातावर आवडत नाही.
त्यामुळे केक काढलं. हं. हाच हं.
त्यांनी समृद्धीच्या हातावर काढला तरी चालणार, किती काढा ना तिच्या हातावर.
हो, ते इथपर्यंत भरवा मग खांद्यापर्यंत. <laughs>
पण समृद्धीला आवडते की नाही मेहंदी वगैरे?
हो प्रचंड, पण ते कंटिन्युटी आणि ह्या त्या गोष्टींमध्ये काढणं होत नाही. पण आता फायनली येस मला काढायला मिळालं.
हां, तो इश्यू होतोय. हं. म्हणजे आता आमचा पुढचे मागचे माग अ, मेहंदीच्या आधीचे सीन बाकी आहेत एक दोन, तर मग त्याच्यात कसं असं त्याच्यामुळे मग असं.
हम्म.
ओके. मग अभिषेक, तुझ्या लग्नाच्या मेहंदीला काय काय मज्जा केलेल्या आहेत?
माझ्या लग्नाच्या मेहंदीला म्हणजे अ, मी खूप लेट गेलो होतो त्यांच्या, कृतिकाकडेच होती.
हम्म.
अच्छा.
सो मी बाहेर मित्रांना भेटून भेटून खाऊन पिऊन गेलो तिकडे.
हम्म, हम्म.
तोपर्यंत त्यांचं आवरत आलेलं होतं आणि मस्त गाणी लावून नाचत होते सगळे. मी फक्त नाचून आलो. <laughs> बाकी काही केलं नाही. <laughs>
समृद्धीचे प्लॅन रेडी आहेत की नाही?
अजिबातच नाही.
<laughs>
हं.
झाले प्लॅन की मी लगेच सांगणार, ते काय लपून राहतंय
<laughs>
अगं मेहंदीचे प्लॅन रेडी आहेत की नाही असं विचारते मी तुला.
व्हय.
बघ बरं
काय
हम्म, म्हणजे
मेहंदी.
करायचं मेहंदीला, कशी मेहंदी काढणार आहे किंवा कशी करायचे असं काही
तेच ना. नाही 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 तेच प्लॅन बिन काही नाहीये. आधी फर्स्ट स्टेप आहे ती आधी होऊ देत, मग बाकी.
प्लॅन की?
बघ कधी फर्स्ट स्टेप होणार आहे, काय जवळ आलं?
माझ्या नशिबात जेव्हा असेल तेव्हा.
अरे बाप रे,
जसं कृष्णासारखं आहे तसं समृद्धीचं पण. माझ्या नशिबात जे असेल ते होईल.
समृद्धीच्या नशिबातला दृश दुष्यंत कधी
सो मी वाट बघतीये. हां, अ, समृद्धीच्या आयुष्यातला जो कोण
दृष्टांत कधी होणार?
दृष्टांत.
जो कोणी असेल त्याची वाट बघत आहे.
नाही, काल एक ते हो, काल काल ते एक जण आले होते सीन मध्ये, ते दृष्टांत सरकार म्हणून <laughs> म्हणून मी म्हटलं तिला दृष्टांत होईल आता.
हां.
<laughs>
वा, पण ह्या लग्नाला दोघंही तसे तयार नाही आहात, तर कसं काय होणार आहे आता मालिकेत, कसं घडणार आहे पुढे, काय घड मेन मेहंदी, कारण सिरियलमधलं लग्न मेहंदी म्हटलं की ड्रामा आला, तुमच्या लग्नातला ड्रामा काय?
हं. हं. आता रिसेंट एपिसोड <chuckles> खरंय.
नाही, मेहंदी नाही म्हटलं तरी ड्रामा आला.
ड्रामा आला.
हा म्हणजे हा ड्रामा आहे.
रिसेंट एपिसोडमध्ये लोकांनी पाहिलं असेल, प्रेक्षकांनी, की आम्ही दोघं अ, बोलतो एकमेकांशी प्रॉपर.
हम्म. हम्म, हम्म.
पण कितीही झालं तरी कृष्णा हॅपी आहे आता की मी बोलून सॉर्ट केलंय. पण दुष्यंतकडनं तो आईचा शब्द राखण्यासाठी अ, हे लग्न करतोय.
हम्म.
अ, तर दोन टोकं आहेत, दो दोघांच्या मूडमधले दोन टोकं आहेत. मी खूप एक्स्ट्रीम हॅपी आहे आणि ती त्याचं थोडंसं कन्फ्युजन काय सगळ्या गोष्टी.
हम्म.
हा.
आणि तू म्हणालीस तसं ड्रामा हा आलाच आहे. आता हे मेहंदी झाली आहे, आता हळद आहे, मग
हम्म.
हम्म.
लग्न आहे. पण असं सहज होणारं नाही आहे ना.
हम्म.
त्याच्यामध्ये खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, ते प्रेक्षकांना एपिसोडमध्ये बघायला मिळते.
हम्म.
आणि खूप इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे मला आता आम्ही वाचला स्क्रीन प्ले
हां. हं.
हा.
तेव्हा आम्हाला पण असं वाटलं की अरे एकतर ओढून ताणून नाही आहे काही, खूप लॉजिकली घडतं आहे सगळं.
हां.
दोन्ही पात्रांची त्याच्यात पण कॉन्ट्रास्ट आहेच अर्थात, की मी कुठल्या कारणाने करतो आहे लग्न, मी ते आणि ते आत्ता मला नीट सांगता येत नाही आहे. मला माझ्यासाठी क्लिअर आहे की मला आईचा शब्द राखण्यासाठी करावं लागणार लग्न, आणि मी तिला म्हणतो पण की आई मी तुझ तुझा मान राखण्यासाठी, तुझ्या प्रतिष्ठेसाठी मी काही करू शकतो. आणि एनिवे माझा हार्टब्रेक झाला आहे, त्यामुळे मी आता हे स्वतःहूनच ते लग्न हे करतो. मग सुपारी वगैरे सगळं झालं आहे. आणि तिला असं वाटतं की आता तिच्या ज्या अटी आहेत, तिच्या तिच्या ज्या अटी शर्थी होत्या त्या मी पण मान्य केल्या आहेत, आमच्या
हम्म.
हं.
घरच्यांनी पण मान्य केल्या आहेत. आणि ते पण ते मला तिचं आता एक इंटरेस्टिंग वाटते की अरे स्वाभिमान तिचा इतका, जे मी स्वतःशी रिलेट करतो ती गोष्ट की तिला स्वतः म्हणजे आता एवढं आयतं मिळतंय श्रीमंत, तरी ती म्हणते की नाही मी माझ्या जीवावरतीच हे करणार वगैरे.
हम्म.
तर हां,
कर्ज वगैरे जे काही घेतलेलं असेल ते मी फेडेन, तुम्ही माफ नका करू मी सासरी आले तर.
बर,
सो त्याने
नाही मी सांगत नव्हतो, मला माहीत नाही टेलिकास्ट झालं की नाही.
हां, ठीक आहे, पण आता हे होईपर्यंत झालं.
हां,
होईलच हे, होईल.
तर त्यामुळे आम्ही एक टॉकिंग टर्म्सवर आलेलो आहोत, जे आधी फक्त भांडणं व्हायची आमची किंवा डोक्यातच जायचो एकमेकांच्या. तर हां, तसं नव्हता, एक त्या दिशेने किंवा तिथपर्यंत आमचं आलेलं आहे इक्वे इक्वेशन म्हणता येईल.
फ्रेंडशिप हां, थोडंसं हां.
फ्रेंडशिप नाही अजून, पण एक नॉर्मल,
हां, पण एक
सुरुवात झाली.
हां,
संभाषण,
हा, समज
न भांड न भांडता
संभाषण न भांडता
न भांडता.
एक्झॅक्टली.
संभाषण.
सो अगदी त्या स्टेजपासून आता बघायला मिळणार आहे नातं फुलत जाणं. त्यात अजून जो एक मला इंटरेस्टिंग वाटतो ड्रामा की पूजा गौतमी जे आहे ती तिचं अजून ह्यांना माहीत नाही आहे ती
हम्म.
हम्म, हम्म.
खोटी आहे की तिचं काय नाव आहे मला माहीत नाही आहे, त्यात हिचीच बहीण आहे वगैरे, तो एक वेगळा अँगल आहे. तर ते पण आता जर कधी ते येईल बाहेर तर
ते कसं बा हां, ओपन होईल कसं.
हम्म, हम्म, हम्म.
ते पण एक इंटरेस्टिंग आहे. असं छान मला आता सगळं वाटतं आहे.
ओके, पण तू आत्ता म्हणालास की आत्ता संभाषण न भांडता सुरू झालेलं आहे. मला सांग, समृद्धी अभिषेकचं सं- संभाषण न भांडता असतं की
हो, होतं होतं. आम्ही छान उत्तम अ, मित्र आहोत.
म्हणजे त्याचा तो म्हणजे त्याचा त्या त्या आमच्या जनरल संभाषणाचा टोनच भांडणाचा असतो.
भांडणं कोण नाही करत. आम्ही तुतू मेमे तर दिवसभर करत असतो.
<laughs>
टॉन्टिंगच म्हणजेच आमचं संभाषण.
तर
आणि यात उत्तम गोष्ट अशी आहे की त्यालाही माहिती आहे ती मजा आहे, मलाही माहिती आहे मजा, कोणीही सिरियसली घेत नाही.
हम्म.
आणि जर
नाही मी मी फार सिरियसली. <laughs>
तर आम्ही ते दिवसभर एकमेकांचे पाय खेचणं आणि चालूच असतं, पण मजा करतो आम्ही सेटवर.
हम्म. हा बट खूप मजा.
कोणाकडनं सुरुवात झाली ही टॉन्टिंगचे असे?
ऑफकोर्स
अरे
ऑफकोर्स ऑफकोर्स म्हणाले.
ऑफकोर्स.
बर ठीक आहे. हा
तो सरळ बोलतो का बघ आता तू बघ, त्याने सुरुवातच अशी केली आहे.
नाही पण आम आम हो म्हणजे आमची मैत्री पण त्याच झोनवरती झाली.
हम्म. हम्म.
इवन आम्ही मला वाटतं याला मागच्याच्या मागच्या ढिंच्याक दिवाळीला आम्ही एकत्र डान्स केला होता.
ढिंचॅक दिवाळी, ढिंचॅक दिवाळी.
तर तेव्हा जरा सुरुवातीला वैतागली होती समृद्धी, <laughs> कारण तिच्या
नाही, मी नव्हते वैतागले, मी
अभिषेकचा डान्स बघून
तिच्या नाही नाही
सांगत होते,
मग
तिच्या तिच्यासोबत दोन महान डान्सर होते, मी आणि अक्षर असे त्या, आणि लिफ्ट्स वगैरे होत्या.
छान सांगत होते.
आणि आम्ही आम्हाला असं ते आम्ही दोघांनी प्रॅक्टिस केलेली होती, पण ते म्हणजे त्यांनी सांगितलं इथे लिफ्ट आहे वगैरे, तर आम्ही ते माईम करत होतो.
पण ते जेव्हा मी रिहर्सलला आले, हा ते वेगळं
प्रत्यक्षात आले. हा.
तर ते कसं
पडतं थोडंसं,
हम्म, हम्म.
माहिती हो, त्यामुळे ती ऑकवर्ड नाही पण ते जमतच नव्हतं, कारण सवय नाही.
तर ते थोडं ऑकवर्ड आणि मला सवय पण तरी हां.
आता डान्सर्सला कसं त्या मुवमेंट्सची वगैरे ट्रेनिंग असतं हे असतं, त्यात ते दोघं एका पोझिशनला पाहिजे, कारण दोघंही तिला लिफ्ट करतोय माझ्या हातातनं त्याच्यात असं ते.
बरं.
तर एका पॉइंटला समृद्धी ऐका ना हे ना हे असं आहे. <laughs>
अरे म्हणजे ते एक पार्सल दुसरंच पार्सल असं पाच पाच करेपर्यंत माझी हालत.
बरं त्याच्यात आमची आमचीच फालतूगिरी चालू होती काहीतरी, पण ठीक आहे तेव्हा पण आम्ही मजा केली खूप.
त्यात तू आणि अक्षर होता त्यामुळे संपलेला विषय.
नाही पण तेव्हा ते तेव्हापासून तो ब्रो कोड वाला you know फ्रेंडशिप छान.
हो म्हणजे ते पण हा.
छान.
हां,
हा.
मग नंतर याला पण आम्ही ती अँकर करत होती, त्याच्यात मी एक गेस्ट अँकर अशा
मी होणार सुपरस्टार.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याला होतो. तर तेव्हा पण दिवसभर आम्ही अशीच फालतूगिरी करत होतो. त्यामुळे तेव्हा म्हणजे समूह सुरुवातीपासून आमची तशीच मैत्री झाली, तसाच
मैत्री झाले. हा.
हो तुला माहितीये का, आणि
झोन झालाय की आम्ही फालतूगिरीच करतो.
फालतूगिरी हा एक मेन कॉमन हे होता.
असं पण नाही की हा म्हणजे, आणि असंही नाही की आम्ही कुठं गॉसिप बिसिप करू, आम्ही काहीही बोलतो, कशाबद्दलही बोलतो, पण दिवसभर बोलतो.
दिवसभर बोललो.
काही फालतूगिरी करतो.
पण भांडण वगैरे झालं की नाही तुमच्यात
नाही नाही,
मी
पहिलं भांडण वगैरे?
अरे <laughs>
म्हणलं ना आमचा जनरल टोनच भांडणाचा.
<laughs> वेगळ्या भांडणाची गरजच नाहीये.
त्यामुळे वेगळं भांडायची गरजच नाही. <chuckles> पण असं नको विचारू, नाही भांडणं करायची
वाव. पण मग ही जे हा
नाही नाही भांडण
नाहीत आपल्या. हां <chuckles>
नाही करायचीच नाही.
कशाला ते आपण सिरियलमध्ये करूया.
हम्म.
कृष्ण
नाही म्हणजे अ, दोघांचाही स्वभाव असा आहे की आम्ही तोंडावर बोलून मोकळं होतो.
हा मोकळं होतं.
म्हणजे मनात मनात काही आढी असली तर भांडण होतं ना, आम्ही ठेवतच नाही तोंडावर बोलून.
बरं तरी कधी आम्हाला अगदी सुरुवातीला कधी वाटलं की मे बी हा हर्ट झाला किंवा त्याला असं वाटलं असेल ए सॉरी हा, राग आला असेल तर आत्ताच सांग, इथे ह्याच्यावर सो- संपलं आमचं.
हा कुठला टोन आहे माफी मागायचा, पण ठीक आहे.
हो म्हण, नाही ओके म्हण, हा ओके म्हण, ओके ठीक आहे, संपलं, इथे संपतं आमचं.
मग खड्ड्यात जा.
माफी पण याच टोनला मागायचे,
हा
हा.
त्यामुळे विषय संपला. वा, पण ही जी मी म्हटलं ना अशी भांडणं नकोच, ती मालिकेमध्ये छान दिसतात दोघं मस्त
हा
हम्म.
भांडा मालिकेमध्ये मजा येते पण तुमची ती भांडणं बघायला
हा.
ती हा मी आता
हो, आम्हाला
मालिकेतली.
आम्हाला एक
करायला मजा येते. मी म्हण हा म्हटला तसं आम्ही नॉर्मल टोन तो आहे, तुझा काय वगैरे वगैरे वगैरे, तसंच सिरियलमध्ये आहे.
हा हा
त्यामुळे आम्ही मनापासून करतो आणि मला भांडायला प्रचंड आवडतं सीनमध्ये, हे मी सांगून मोकळी झाले सगळ्यांना.
हा आमचा अ, म्हणजे जो पहिलाच सीन होता, पहिल्यांदा जेव्हा कृष्णा आणि दुष्यंत समोरासमोर येतात, तर ना एक तर तो सीन, कारण पहिलाच सीन आहे, the treatment, आणि आम्ही जवळजवळ दोन तीन दिवस शूट करत होतो.
हा
चिखलात पाण्यात
आणि हा म्हणजे चिखलात मग ते माझी गाडी स्लिप होते, मी तिच्या अंगावर पडतो, आम्ही चिखलात लोळत जातोय वगैरे, आणि खूप होतं ते. तर आम्ही जवळजवळ दोन तीन दिवस करतो आहोत.
कन्व्हर्सेशन पण बरंच बऱ्यापैकी करतो.
अख्खा सीन आम्ही भांडतो वगैरे, छान होता आणि मजा आली सीन करायला. त्याच्यात शेवटचा निघताना तिला काहीतरी म्हणतो, ती मला ए असं करते. हे सगळं झालं, ती मला म्हणते मला सगळ्यात जास्त मजा ते करायला आहे. म्हटलं अरे
म्हणजे वाक्य राहिली बाजूला, ए ह्याच- ह्याच्यात तो दम होता ना.
ए मला वाटतं तुमची भांडणं प्रोमोपासूनच सुरुवात झाली ना, दुष्यंत
हो हो
हा हो, पहिलाच पहिले पहिलेच प्रोमो होता.
कृष्णाचे जे पहिले प्रोमो आला हा त्याच्यामध्येच अशी
हा,
हा
सुरुवात अशी कमाल झालेली आहे. हा
पण आताही आमचं कधी आत्ता नाही आता भांडणं होत या नोटवर, पण आत्तापर्यंत जेवढी भांडणं केली आहेत ना आम्ही खूप मनापासून केली आहेत, हे मी नक्की सांगते.
हम्म
मी तर अगदी मनापासनं की बाई मला आवडतं भांडायला, पण कट झाल्यावर आम्ही आमच्यावरच हसतोय, पण ते मनापासून केलंय.
हो.
हम्म.
म्हणजे एखाद्या हिरो हिरोईनला विचारलं काय आवडतं, तर जनरली सांगतील रोमॅन्टिक सीन करायला आवडतात किंवा हे, पण हिचं असं होतं की ना हा
नाही, तेही आवडतातच ना, ते आवडतातच, ते आवडतातच की छान you know हवा येते, you know ते सगळं आवडतं मला.
हा
पण हेही आवडतं. माझ्या वडिलांनी मला सांगितलं सिने एपिसोड बघताना असं वाटतं किती मनापासून भांडते.
हा.
म्हटलं मी खरंच मनापासून
मनापासूनच भांडतो.
मनापासूनच भांडण.
भांडतेय. बाबा म्हणाले कळलंच मला ते तुझ्याकडे बघून. म्हणलं मग
पहिली हिरोईन जी भांडण जास्त आवडतं तिला,
हां, तर
हो
भांडण करूया.
खरं खरं नाही पण सीनमध्ये तर हो एक वेगळी एनर्जी मिळते आपल्याला, असं मला वाटतं की ते सतत रडणं, अहो या ना, ह्याच्यापेक्षा ए याच्यात जी गंमत आहे ती कशात नाहीये.
सीन मध्ये
अरे तुम्ही डबल मिनिंग नका काढू.
माझं असं म्हणणं आहे की सोजवळ सौम्य भाषेत नेहमीच आपण बोलतो, <laughs> पण ते निघा इकडनं, यात जे मजा आहे ना ती कशात नाही.
दुपारी एकचा टेलिकास्ट नाही.
समृद्धी हा इंटरव्ह्यू सगळे बघणार आहेत हा.
हा, मा- त्यांना माहिती आहे मी.
हे ज्यांना माहिती आहे समृद्धी कशी त्यांना काही नाही.
त्यांना कळणार आहे. बरं, thank you.
म्हणून म्हणून आणि म्हणूनच आमची भांडणं होत नाहीत, कारण सगळं जे काय ते तोंडावर अशीच आहे तर मग काय.
हा, तुम्ही नॉर्मल बोलत नाही थोडक्यात, भांडण होत नाही पेशा.
हा
आणि आमचा तर ह्या नोटला आहे की हा असा आहे, ही अशी आहे, आहे ते चालवून घ्यायचं, चला पुढे.
हा ओके. चालू
<laughs> म्हणजे ऍक्सेप्ट करा आणि पुढे जा, चला आहे असंच आहे, कमाल, हा चला पुढे.
ऑप्शन नाहीये, ऑप्शन नाहीये चालवून घ्यायचं.
नाही ऑप नाही नाही ऑप्शन असं नाही, आपण म्हणतो ना हे आहे तसं ऍक्सेप्ट करणं, ही फ्रेंडशिप आहे अशी आहे आमचे, बरं तसं.
चालवून घे. हम्म हम्म हम्म.
अरे कमाल आहे, हे कमाल आहे. मस्त मस्त आणि मजा आहे यार, मजा करा पुढच्या सीन मध्ये, कारण आता लग्नाचे सीन आहेत मेन.
अरे हो हो.
खरं लग्न पर
मला आम्ही आम्ही स्पेशली आम्ही हे सगळे सीन खूप एन्जॉय करतोय. मला खात्री आहे प्रेक्षकांना हे बघायला खूप आवडणार आहे, कारण खूप ट्विस्ट आहेत. लोकांचं असं होऊ शकतं, अरे ए, ए, थांबा थांबा, हे अरे अरे हु हु यार भारी, असं होऊ शकतं. सो आत्तापर्यंत प्रेक्षकांनी खूप अ, छान प्रतिक्रिया पण कळवल्यात की एपिसोड्स आवडतायत, दोघांची केमिस्ट्री आवडतीये, आणखीन असं सीन्स बघायला आम्हाला आवडतील, हे क्यूट दिसत आहेत, असं खूप काय काय लोकांनी सांगितलं. तर असं छान छान मोमेंट्स आणि सीन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर अ, एकही भाग मिस करू नका, बघत राहा. हळद रुसली कुंकू हसलं, दुपारी एक वाजता फक्त स्टार प्रवाहावर.
वा, thank you, thank you so
हा.
Thank you.
much.